Sangli सावळजमध्ये विरोधी गटाच्या सदस्यांची मनमानी, सरपंच उपसरपंच यांच्यासह सदस्यांची तक्रार. सावळज तालुका तासगाव येथील आशा स्वयंसेविका नियुक्तीच्या मुद्द्यावरून सदस्य ऋषिकेश बापूसाहेब बिरणे आणि योगेश दादासाहेब पाटील यांनी ग्रामसेवकांना शिवीगाळ करत हाकलून बाहेर काढले. विरोधी गटाच्या या दोन सदस्यांच्या सततच्या राजकीय दबावाने गावातील विकास कामे खोळंबली आहेत, तर सदस्यांच्या भीतीमुळे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीमध्ये येत नाहीत. सदस्यांच्या मनमानी कारभाराची आपण सखोल चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, त्यांचे सदस्यपद रद्द रद्द करावे आणि ग्रामविकास अधिकारी यांना तात्काळ रुजू होण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मागणी सरपंच मिनल संदीप पाटील, उपसरपंच रमेशानंद कांबळे यांच्यासह चौदा सदस्यांनी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे दिली आहे. विरोधकांच्या राजकीय दबावामुळे ग्रामविकास अधिकारी काही दिवसांपासून ग्रामपंचायतीमध्ये आलेले नाहीत. काही दिवसांपूर्वी झालेल्या एका मासिक मीटिंगमध्ये विरोधी सदस्यांनी ग्रामसेवकांना ग्रामपंचायतीमधून हाकलून काढले होते. सरपंच मिनल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीची मासिक मीटिंग सुरू असतानाच विरोधी सदस्यांनी या मीटिंगमधून ग्रामसेवकास अक्षरशः हाकलून काढले. त्यामुळे आम्हाला ग्रामविकास अधिकारी यांच्या गैरहजेरीत मासिक मीटिंग घेण्याची वेळ आली. घटनेपासून आज अखेर ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीकडे फिरकले नाहीत. ज्या त्या अशा स्वयंसेविकांची नियुक्ती आम्ही शासनाच्या आदेशानुसार केली आहे. निवड प्रक्रिया पारदर्शी झालेली आहे. याबाबत विरोधी सदस्यांनी चौकशीसाठी एक तक्रार देखील केली आहे. या चौकशीबाबत आमची कोणतीही हरकत नाही, तरी देखील कायदा हातात घेऊन दहशतीने आणि दडपशाहीने ग्रामसेवकावर दबाव टाकून ग्रामपंचायतीच्या कामात अडथळा निर्माण करण्याचं काम सुरू आहे. राजकीय सूडबुद्धीतून विरोधक ग्रामपंचायतीच्या कामकाजात विरोध करत आहेत. निवेदनावर सरपंच मिनल संदीप पाटील, उपसरपंच रमेश आनंद कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Savalaj, Sangli.